वातावरणातल्या बदलाने काही किडी फार महत्त्वाच्या तयार झाल्या. त्याच्यामधली एक आहे आफ्रिकन गोगलगाय. ही जी आहे ही चालत चालत भारतभर पसरली. काही लोकांनी हौशेने घरी नेली. मुळात ही आली चायनीज डिशमध्ये हे खातात. तरी केरळमध्ये आल्यानंतर केरळमध्ये किंवा इथे रिलीज झाली आणि ही जवळजवळ 350 प्रकारच्या वनस्पती खाते. आपल्या शेतामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास आहे, सगळं हिरवं खात असते हे आणि ह्यांच्या संपर्काने ताप पण येऊ शकतो. जगभरामध्ये याची प्रॉब्लेम आहे. केरळमध्ये मिरी पण खाते. आणि मग ही मारायची कशी, तर अनेक लोक वेगळे उपाय सांगतात. काय कोणी म्हणते याच्यात मीठ घाला मग ते मरेल, मग ते मीठ शेतात पडलं तर काय करायचं. जिथे ऑर्गॅनिक मॅटर जास्त आहे इथे त्याचा वापर इथे जास्त होतो. तर ह्याचा नियंत्रण खाणारे पक्षी कमी आहेत. हे वेगळ्या प्रकारचे बगळे दलदलीच्या प्रदेशामध्ये असतात, ते यांना खातात, बदकं यांना खातात. तर आपल्या शेतामध्ये बदकंही नाहीत आणि ते बगळे नाहीत, तसे हे शेतामध्ये वाढतं. पण आम्ही ह्यांना एक वेगळ्या पद्धतीने मारतो, एकत्र गोळा करतो, पोत्यात भरतो आणि मेल्यानंतर हे झाडाला कॅल्शियम म्हणून घालतो. त्याच्या आपल्या शेतामध्ये कॅल्शियमचा सोर्स म्हणून आपण या गोगलगाईचा वापर करतो.